पांढऱ्या दाढीच्या नादी लागू नका हो, लय डेंजर रसायन. इकडं भांडण लावतोय, तिकडं पाणबुडीचा प्रोजेक्ट गुजरातला नेत आहे. आणि मग ह्यांना कळतंय पाणबुडी कुठं गेली रे, ती बुडून गुजरातला गेली. तिकडं दंगली लावून दिल्या, आर्मी घुसवली, मच्छी मारायला हाणायला लागले. मच्छी मार म्हणजे अरे काय झालं, ते म्हणे अडाणीने घेतलंय चौदा हजार किलोमीटर. आता ते अडाणी मासे काढतोय, त्या ह्याच्यात टाकतोय आणि विदेशात पाठवतोय. कोळी समाजाला उद्ध्वस्त करून एल I C विकली, बँका विकल्या. या आमच्या माया मावल्या आम्हाला घरात नीट बसून देत नव्हत्या, त्या पांढऱ्या दाढीच्या नादी लागल्या आणि म्हणे उठ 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 सकाळीच. अरे काय झालं, ते लाईनला लाग जनधन योजनेचं ते अकाउंट खोल पहिलं, सारे मेंढरावणी लाईनला. काय म्हणले, त्याला बायको नाही काही नाही, पंधरा लाख ते टाकणारच आहे. आलेत का पंधरा लाख? तुम्ही भरलेलेच गायब झाले तर पंधरा लाख आलेत का? एखाद्या पोराला तरी घरी बसून दिलं तुम्ही, अकाउंट खोल अकाउंट खोल. एका पट्ट्याच्या अकाउंट मध्ये चुकून पंचवीस लाख आले, हाणलं उड्या लागा मारायला लागलं गावात. बरं आले तर गप बसायचं ना, दुसऱ्या मिनिटाला पोलिसांनी उचलून नेला.